तर आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि आम्ही महात्मा गांधी विद्यार्थी हॉस्टेल गृहामध्ये राहायला होतो एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव दोन हजार या काळात. तर त्यांच्याबद्दल एक प्रेम होतं. एक आपल्या महात्मा गांधी हॉस्टेलचा एक माणूस आमदार होतो आहे आणि ओबीसी समाजामधला एक माणूस आमदार होतो आहे, तर त्यासाठी आपण मी काय केलं संपूर्ण तालुक्याला माहिती आहे. गेले दोन वर्ष म्हणजे निवडणुकीच्या अगोदर मी त्यांना काय केलं संपूर्ण पत्रकार किंवा तालुक्यातील सर्व जनतेला माहीत आहे. परंतु काय झालं की इलेक्शन जसं झालं, सा आमदार साहेबांनी मुस्लिम समाज असो, ख्रिश्चन समाज असो, काही अल्पसंख्याक समाज असो, त्यांना त्यांची जी भाषा आहे ती बदलल्या म्हणजे त्यांच्यावर काही नाही ते आरोप भरपूर केले. ज्या लोकांनी त्यांना विधानसभेच्या वेळी मतदान केलेलं आहे त्यात आमचे काही मित्रबांधव होते की मग त्यांचे मला फोन यायला लागले, अरे बाबा हे काय आहेत, आपण एवढं मदत केली आमदार साहेबांना आणि असं कसं. मग त्यामुळं आमची थोडी फारकत आणि काय अशा गोष्टी आहेत की मी आता इथं आपल्याला बोलू शकत नाही, की त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यापासून फारकत घेतली.
दुसरा एक मुद्दा असा की लिंगायत समाज, आता जे लिंगायत समाजाकडून आरळी असे उमेदवार म्हणून हे करले, तुम्ही सुद्धा लिंगायत समाजाचा आहे, तुम्ही आरळी साहेबांसोबत असायला पाहिजे होतं, तसं काय?
हां हां मुळात मी भाजप सोडल्यानंतर मी डायरेक्ट शिवसेनेमध्ये गेलो. आरळी साहेबांचं आज तसं बघायला गेलं तर ते नगराध्यक्ष पदास त्यांचं काम नाही आहे, कारण मुळात त्यांचा जो पेशा आहे तो डॉक्टर पेशा आहे. त्यांचं सांगलीमध्ये सी एनर्जी हॉस्पिटल आहे, इथं ज जतमध्ये दोन हॉस्पिटल आहेत, मेडिकल कॉलेज आहे, नर्सिंग कॉलेज आहे, तर ते काम करू शकत नाहीत. आणि मुळात सलीमभाई आमचे जे आहेत उमेदवार, जे पक्षाने दिलेले आहेत, ते आज त्यांनी कुठल्याही गोरगरीब माणसाचं काम करायचं असेल तर ते आमचे सलीमभाई करू शकतात. आणि लिंगायत समाजाला मी एक आव्हान करतो की तमाम जत जत शहरातील लिंगायत समाजाने आमच्या सलीमभाई यांच्या नग नगराध्यक्ष पदाला त्यांनी मतदान करावं यात आणि म्हणजे मतदान करावं असं मी आव्हान करतो.
अजून एक, जी भाजपने आता ब्लू प्रिंट सादर केली आहे, तसं तुमच्या शिवसेनेचं काय वेगळं काय विजन असणार आहे?
हां, हे बघा, हे ब्ल्यू प्रिंट हे सगळे फसवे आहे. आता जत जत शहरामध्ये आमदारांनी सांगितलं की मी आपण हे करणार आहे, म्हणजे प्राणी संग्रहालय, हे म्हणजे हास्यास्पद आहे, लोकांनी जास्त मनावर घेऊ नये. आणि हे ब्ल्यू प्रिंट हे काय एक मुळात नगर विकास खातं आमच्याकडं आहे. हां, नगर विकास खातं हे काम आमचे मुख्य माजी उपमुख्यमंत्री आणि आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच देणार आहेत, पण ते कुठल्या ह्याच्यातून करणार हे हा प्रश्न आहे. आणि हे ब्ल्यू प्रिंट हे धोतांड आहे, लोकांना फसवेगिरी आहे. आता मुळात तुम्हाला मी एक सांगतो, आमदार साहेबांनी सुसलाद हे गाव, मी त्या सभेला होतो, दत्तक घेतलं होतं, हां, तर त्या गावाला साहेबांनी अजून आमदार साहेबांनी एक रुपयाचा फंड दिलेला नाही, तर तुम्ही कसं त्याच्यावर विश्वास ठेवणार ब्ल्यू प्रिंटचा?
गेल्या वर्षी मी स्वतः आमदार साहेबांच्या बरोबर यल्लम्मा देवळाचे आपले डपळे सरकार राजे, प्रांत नष्टे साहेब, धानोरकर साहेब, इथले आपले पी आय आणि आपले जत शहरातील प्रमुख टीम जे यात्रेमध्ये सहभागी असते. आणि त्यावेळी असं ठरलं होतं की त्या बैठकीला की जो आपला पालखी मार्गचा जो रस्ता आहे काय आणि तो मी करून देतो. गेल्या वर्षी त्यांनी आव्हान दिलं आणि त्याच दिवशी असं ठरलं की पहिल्यांदा आपण चालत जाऊन फिरू. आम्ही स्वतः तिथं गाड्या पार केल्या, स्वतः आमदार साहेब आम्ही चालत गेलो त्या रस्ता, आणि आज एक वर्ष पूर्ण झालं त्या कुठल्याही रस्त्याचं काम झालेलं नाही. म्हणून तमाम जतकरांना आव्हान करतो की कोण आता थापाडा आहे हे तुम्ही ओळखावं आणि आमच्या आरळी साहेबांचा बळीचा बकरा करते त्यांना आता खासदार साहेबांनी सांगितलं की हवालदार फौजदाराचा हवालदार केला, मी तर म्हणतो आता कोतवाल केला. आता अजून एक मुद्दा मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आरळी साहेबांचा तुम्ही मगाशी प्रश्न विचारला, तर मुळात आरळी साहेबांची ही घोर फसवणूक आहे. एक मत दोन आमदार असं विधानसभेला ठरलं होतं. हां, आता एक मत दोन आमदार, मग ते आरळी साहेबांना ठरलं होतं, त्या ह्याला बैठकीला मी पण होतो, परंतु आरळी साहेबांचा आता वापर करायचा या निवडणुकीमध्ये त्यांना पाडायचं आणि आता त्यांच्या आरळी साहेबांच्या जे प्रचारासाठी जे शिवानंद हैबतपुरे आहेत त्यांनाच ते आमदार करणार, हे त्यांच्या खाजगी बैठकीमध्ये झालेला विषय आहे. मुळात आरळी साहेबांनी सुद्धा शिवानंद हैबतपुरेपासून पण सावध राहावं असं तमाम लिंगायत समाजाला आव्हान करतो. हे दोघं पण हे लिंगायत समाजाच्या कामं नाहीत, कारण आरळी साहेब कोण मिळेलं, कोणाचं काय आहे, दवाखान्यामध्ये कधी कुणाला पाच पैसे कमी केलेले नाहीत. तरी माझं सगळ्या लिंगायत समाजाला आव्हान आहे, जे व्यापारी पेठेमध्ये असतील, शहरामध्ये असतील, सगळ्या लिंगायत समाजाला आव्हान आहे की सलीमभाई गवंडी यांच्या पाठीशी राहा. तर तमाम जतकरांना आव्हान करतो की आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीमभाई गवंडी आणि आमचे जे पंधरा नगरसेवक आहेत त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाण या चिन्हावर भरघोस मतानं तुम्ही निवडून द्यावं आणि तीन तारखेला एकनाथ शिंदे साहेबांना आपण जतमध्ये आणू असं मी ग्वाही देतो.
हिंगमिरे साहेब.